स्वामी समर्थ महाराज की जय. बालमित्रांनो, जानेवारी महिन्यातला हा तिसरा रविवार आहे आणि तिसऱ्या रविवारी आपण बालसंस्कार वर्ग घेण्यासाठी श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र कोल्हार, तालुका राहाता, जिल्हा अहिल्यानगर इथे आलेलो आहोत.
बालमित्रांनो,
आल्यानंतर सुरुवातीला आपण आपली चप्पल पादत्राणे स्टँडवर ठेवली, पायावरती पाणी घेतलं आणि त्यानंतर आपण औदुंबरला अकरा प्रदक्षिणा घातली. आणि ते घालत असताना आपण मंत्र जप केला. कोणता? दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
आणि मग हे आपलं मंत्र जप झाल्यानंतर, प्रदक्षिणा झाल्यानंतर आपण दरबारात गेलो. दरबारात जाऊन काय केलं आपण? महाराजांना त्रिवार वंदन केलं. त्यानंतर आपल्या नित्यसेवेच्या माध्यमातून श्री स्वामी समर्थ मंत्र एक माळ जप आपण केली. काही नित्यसेवामध्ये गणपती स्तोत्र, प्रज्ञाविवर्धन स्तोत्र आपण घेतल्यानंतर आपल्या नियमित सेवेला आपण बालसंस्कार वर्गाला सुरुवात केली. आणि बालसंस्कार वर्गाला सुरुवात करत असताना सुविचारापासून आपण सुरुवात केली. आज आपण जे काय आपले चार वेद आहेत, ऋग्वेद, यजुर्वेद, अथर्ववेद आणि सामवेद, यातल्या अथर्ववेदातल्या एका श्लोकाने सुरुवात केली. तो श्लोक असा होता, मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव, अतिथी देवो भव. म्हणजे आई, वडील, गुरुजन आणि अतिथी पाहुणे हे आपल्याला काय आहेत? परमेश्वरा समान आहेत. हा संदेश आपण घेतला. आणि त्यानंतर योगासनामध्ये सूर्यनमस्कार, सूर्यनमस्काराचे बारा विविध स्टेप आपण अभ्यासून घेतले. त्यानंतर आरोग्यशास्त्रामध्ये पाण्याची स्वच्छता कशी ठेवावी या संदर्भात आपण काळजी घ्या. बरोबर? पाणी फ्रीजमधलं प्यायचं नाही, त्याऐवजी माठात किंवा रांजणात साठवलेलं पाणी प्यायचं.
नाही.
पाण्याची नेहमी स्वच्छता ठेवायची, सार्वजनिक पाण्याची काळजी घ्यायची. सार्वजनिक विहिरी असतील किंवा हँडपंप असतील तिथली परिसरातली स्वच्छता आपण ठेवायची. बरोबर? आई आपली पाणी कशामध्ये साठवते? रांजणात, माठामध्ये वगैरे पाणी साठवते. बरोबर? आपण पियाचं पाणी हौदामध्ये साठवतो. बरोबर? याच्यामध्ये जर तुरटी फिरवली तर काय होतं पाणी? काय होतं पाणी समर्थ? स्वच्छ होतं. म्हणून पाण्याची काळजी घेणं म्हणजे आरोग्याची काळजी घेतल्यासारखं आहे. कारण पाण्यामुळेच काय होतं, अनेक आजार बळावत असतात. त्यानंतर आपण पुढचा उपक्रम पाहिला. काय पाहिलं सांगा बरं? पाण्यानंतर काय पाहिलं? पर्यावरणामध्ये काय पाहिलं? हा, भाज्याचे देठ. बरोबर? हे असे टाकून न देता पाण्यामध्ये मिसळून, पाण्यामध्ये मिक्स करून जर मिक्सरवर बारीक केले तर आपण झाडांना जर ते घातलं तर काय होतं? चांगलं नैसर्गिक खत तयार होतं. बरोबर? परसबागेतील झाडांना, फुलझाडांना भाज्यांचे देठ, इतर गोष्टी आपण मिक्सरमध्ये जर बारीक केल्या आणि मिक्स करून घातल्या तर काय होतं? आपल्याला त्याला खत तयार झालेलं आपल्याला दिसून येत आहे. बरोबर? याचबरोबर आपण कायदा जागरूकता, याच्यामध्ये कायद्याचं असणारं जे भान आहे ते भान आपण अभ्यासलेलं आहे, बरोबर. कायद्याचं महत्त्व आपण तिथं अभ्यासलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला माहिती आहे की तेवीस तारखेला नेताजी सुभाषचंद्र बोस यांची काय आहे? जयंती आहे, बरोबर. एकोणीसशे तेहतीस ते एकोणीसशे छत्तीसच्या काळामध्ये ब्रिटिशांनी त्यांना तुरुंगवास भोगायला लावलं आणि हे करत असताना स्वातंत्र्यप्रेमाने प्रफुल्लित झालेले नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी जपान सरकारच्या मदतीनं आझाद हिंद सेनेची काय केली? स्थापना केली. आणि त्यांनी देशवासियांना एक नारा दिला, तुम मुझे खून दो मैं तुम्हें, तुम मुझे मैं तुम्हें.
खुंद.
आणि या नाऱ्यानं देशभक्तीनं एक नवचेतना निर्माण झाली आणि एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्याला खऱ्या अर्थानं भारताला स्वातंत्र्य मिळालेलं दिसून येत आहे. म्हणजे या गोष्टीची सर्व माहिती घेत असताना आपण प्रजासत्ताक दिनाला सामोरे जाणार आहोत. सव्वीस जानेवारी रोजी काय आहे ओजस? सव्वीस जानेवारी रोजी काय आहे? प्रजासत्ताक दिन आहे. मग प्रजासत्ताक दिना दिवशी प्लॅस्टिकचा ध्वज वापरायचा नाही, कागदी ध्वज वापरायचा नाही, सायकला लावून फिरायचा नाही.
नाही. नाही.
उलट एखादा जर प्लॅस्टिकचा ध्वज, कागदी ध्वज रस्त्यावर पडलेला दिसला तर आपण तो काय करायचा आहे? उचलायचा आहे, सन्मान करायचा आहे. कारण त्या तिरंग्यासाठी अनेक देशभक्तांनी, समाजसुधारकांनी, आहे ना, सैनिकांनी आपल्या प्राणाची काय दिली आहे? आहुती दिलेली आहे. म्हणून राष्ट्रध्वजाचा अवमान करायचा नाही, प्लॅस्टिकचा ध्वज वापरायचा नाही, बरोबर, कागदी ध्वज असा वापरायचा नाही. या संदर्भात आपण माहिती घेतली. त्यानंतर आपण खेळामध्ये एक खेळ आज अभ्यासला, तो असा होता की उडणाऱ्या पक्षाचं नाव घेतलं की सगळ्यांनी काय म्हणायचं? भुर्र म्हणायचं. आणि न उडणाऱ्या पक्षाचं नाव घेतलं की भुर म्हणायचं नाही. आणि जो म्हणेल भुर तो काय होईल? या खेळातून बाद होईल. मग आपण सुरुवात करूया. चिमणी,
बुरु.
कावळा, पोपट,
बुरु. बुरु.
म्हैस,
मुरु.
गाय
बुरु.
नाही. तर अशा पद्धतीनं आपलं लक्ष एकाग्र राहावं यासाठी आपण त्या खेळाची माहिती घेतली. शेवटी आपण आपल्या वर्गाचा शेवट शेवटच्या टप्प्यात आलेलो आहोत. सर्वजण हात जोडूया आणि प्रार्थना घेऊया. म्हणूया सर्वजण, गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ.